नमस्कार, मी सचिन शिंदे. आपण पाहताय आपल्या परिसरातील सर्वात जलद आणि विश्वसनीय बातमीपत्र सांगणारं Maharashtra Live 1 हे यूट्यूब चॅनल. आपल्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. चला तर मग आता पाहूया आजच्या घडीची सर्वात मोठी बातमी सविस्तरपणे.
मावळ तालुक्यातील मूत्रपिंड विकारांनी ग्रस्त रुग्णांसाठी एक महत्त्वाची आणि दिलासादायक सुविधा सुरू करण्यात आली आहे. उपजिल्हा रुग्णालय वडगाव मावळ कान्हे येथे गुरुवार 15 मे 2025 पासून मोफत डायलिसिस सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहे, अशी घोषणा मावळचे आमदार सुनील शेळके यांनी केली. ही उपयुक्त सेवा सार्वजनिक आरोग्य विभाग, महाराष्ट्र शासन, आमदार सुनील शेळके, POCSO, rotary club of Talegaon Dabhade आणि GK foundation Pune यांच्या संयुक्त प्रयत्नातून सुरू होत आहे. डायलिसिस सेवा सोमवार ते शुक्रवार दरम्यान सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत उपलब्ध राहणार आहे.
नमस्कार. आज दिनांक 15 मे 2025 रोजी उपजिल्हा रुग्णालय वडगाव मावळ या ठिकाणी डायलिसिस विभाग कार्यान्वित झालेला आहे. हा डायलिसिस विभाग माननीय आमदार सुनील शेळके यांच्या अथक परिश्रमातून महाराष्ट्र शासन आरोग्य विभाग, POSCO, rotary club of Talegaon आणि GK foundation यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यान्वित होत आहे. एकूण 3 डायलिसिस विभागामध्ये डायलिसिस युनिट कार्यान्वित आहेत आणि यासाठी सर्व रुग्णांनी या डायलिसिस विभागाचा लाभ घ्यावा. ही सेवा ही पूर्णपणे निशुल्क आहे. रक्त तपासणी व डायलिसिस सेवा पूर्णपणे निशुल्क आहे.
यामुळे आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील रुग्णांना त्यांच्या उपचारांचा मोठा अधिकार मिळणार आहे. उपचारासाठी आवश्यक सूचना: उपचारासाठी येण्यापूर्वी 8080346234 या क्रमांकावर संपर्क करून आपल्या आजाराची माहिती द्यावी आणि अपॉइंटमेंट घेऊनच रुग्णालयात यावं. रुग्णाने येताना खालील कागदपत्रांची झेरॉक्स प्रत सोबत आणावी. आजारासंबंधीचे सर्व वैद्यकीय अहवाल, कागदपत्रे, रेशन कार्ड, आधार कार्ड. या उपक्रमासाठी मावळचे आमदार माननीय सुनील शंकरराव शेळके यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. त्यांच्या पुढाकारामुळे मावळ परिसरातील रुग्णांना स्थानिक स्तरावर सुसज्ज आणि मोफत उपचाराची सोय उपलब्ध झाली आहे. ही सेवा मावळ तालुक्यातील सर्व नागरिकांसाठी खुली असून गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. Maharashtra Live 1साठी सचिन शिंदे, मावळ.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी यूट्यूबवर Maharashtra Live 1 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तसेच आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.